नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथे पाहू शकता मी घेतलेले आहेत आंबे. तर आता आंब्याचा सीझन आहे, तर म्हटलं चला अगदी अशी पुण्यातील फेमस असे आपण मँगो मस्तानी बनवूयात. तर चला वेळ न घालवता आपण पाहूयात कशी बनवायची ते, अगदी घरच्या घरी कशी बनवायची ते बघूयात. आता इथे आपण आंबा कट करून घेऊयात. आधी असं स्लाइस करून घ्यायच्यात आपल्याला, एकदम स्वच्छ धुवून वगैरे घ्यायच्यात आपल्याला. यातला आपल्याला गर काढायचा आहे. एक आंब्याचा आपल्या एक दोन आंब्याचा आपल्याला रस बनवून घ्यायचा आहे आणि अशा फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. पूर्ण अशा कट करून घ्यायच्यात. पूर्ण असं आपल्याला ज्यावेळेस आपल्याला गर काढायचा आहे तर आपल्याला असं पूर्ण असं खालून असं पूर्ण आपलं अलगद असं करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी सुरी फक्त अशी आतमधून हलकीशी फिरवायची, जेणेकरून आपल्याला त्याचे तुकडे आहे असे आपल्याला मिळतील. आता इथे मी पूर्ण तयारी केलेली आहे. इथं आपण पाहू शकता असे मी पीसेस केलेले आहेत. इथे मी 2 आंब्याचा रस केलेला आहे, मिक्सरवर फिरवून घेतला आहे. आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला दूध आणि आईस्क्रीम लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूयात. तर आता आपण पहिल्यांदा आपण काय करायचं, आपल्याला थोडेसे पीसेस टाकायचे, त्यात आपल्याला थंड असं दूध घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही ठिकाणी मी टाकून देते, दोन्ही ग्लासमध्ये मस्त असं आपलं त्यात दूध जाणार आहे. यात आपला जाणार आहे रस जाणार आहे आंब्याचा, मस्त असं अगदी पटकन होणारे असे आहे आपले, अगदी पुणेरी म्हणजे असे फेमस असे मस्तानी आहे ही मँगो मस्तानी. तर नक्की करून बघा, आता आंब्याचा सीझन आहे तर नक्की ट्राय करा. तर इथे दोन्हीत आपल्याला सेम सेम टाकायचे. परत आपल्याला याच्यात थोडेसे कट करून टाकायचे आहेत, आपल्याला आंब्याचे पीसेस टाकायचे.
अगदी शेवटी आपल्याला आईस्क्रीम टाकायचं आहे. अगदी मँगो फ्लेवरचं घ्यायचं आहे. अगदी तुमच्याकडे कुठलं अवेलेबल असेल ते घेतलं तरी चालेल, पण आता मी इथं मँगो फ्लेवरचं घेतलेलं आहे. मस्त असं छान असं यात जाणार आहे आपलं मस्त असं आईस्क्रीम. थंड दूध घ्यायचं आणि थंड आईस्क्रीम घ्यायचं. मस्त असं तयार झालं आहे आपलं मँगो मस्तानी. तर नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आपली मँगो मस्तानी. तयार आहे आपली मँगो मस्तानी, अगदी पुण्याची फेमस अशी मँगो मस्तानी. तर नक्की करून बघा, नक्की कमेंट करून सांगा कशी झाली मस्तानी. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.